चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाच्या सोबत आपल्या पतिराजाचे पूजन औक्षण कसे करावे. बघा, पतिराजाचे पूजन औक्षण करणे हे सुद्धा वडाच्या झाडासोबत खूप महत्त्वाचे असते. यामुळे आपल्या जीवनातील अनेक समस्यांचे निवारण होत असते. पतिराजाचे पूजन करताना पहिल्या प्रथम आपण पतिराजाच्या चरणाची पूजा करावी, कारण कधीही ही चढती पूजा करावी, उतरती पूजा करू नये. मग चरणाची पूजा करताना चरण हे स्वच्छ पाण्याने आपण आपल्या पतिराजाचे धुवून घ्यावे आणि पतिराजाचे चरण धुताना मनातल्या मनात एक अशी भावना ठेवायची आहे की मी साक्षात श्री महादेवांचे चरण धुत आहे, कारण पतिदेव म्हणजे आपला हा महादेवच असतो आणि आपल्या सर्व जीवनात आयुष्यात आपल्यासोबत असणारा या पतिराजाचं पूजन औक्षण आपण असं करायचं असतं. अगोदर त्यांचे पाय धुवून ते पाय स्वच्छ पुसून घ्यावे. त्यांना एखाद्या चौरंगावर, पाटावर किंवा खुर्चीवर बसवलं तरीही चालतं. मग पाय स्वच्छ पुसून धुवून घेतल्याच्या नंतर त्या पायाची पण आपण पूजा करावी, म्हणजे पायाला हळदी कुंकू किंवा गंध लावावे. त्यानंतर पतिराजाचे औक्षण करताना औक्षण ताटात पण ह्या सर्व गोष्टी आवश्यक. जसं की औक्षण ताटामध्ये कधीही एक जे आपण आरती असते त्या आरती एक आरती न ठेवता दोनच आरत्याने औक्षण करायचं असतं, ते शुभ मानलं जातं. आणि त्या दोन आरत्याने औक्षण, त्यासोबत खाण्यासाठी पेढा आणि ओला गंध करावा, कारण कोरडं कुंकू किंवा गंध हा गंध नसतो, त्यामुळे जे ओलं कुंकू केलं जातं त्याला औक्षण असं म्हणतात. ओल्या कुंकानं तुम्ही ज्या वेळेला कुंकू कपाळाला लावावे, त्यानंतर त्यावर अक्षदा चिटकाव्या आणि नंतर आपण त्यामध्ये एखादा सोन्याचा दागिना ठेवून, बघा सोनं का ठेवावं की माझ्या पतिराजाच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस यावं, त्याचं जीवन चांगलं व्हावं. बघा, आयुष्य वाढण्यासोबत पतिराजाचं त्यांच्या जीवनात पण वैभव, संपत्ती, धन ह्या सर्व गोष्टी यायलाच हवेत, कारण त्यांच्यापासूनच सगळं आपलं काही चांगलं असतं. त्यामुळे त्यांच्या जीवनात पण सगळ्या गोष्टी यावा. कारण बघा, सत्यवानाने आणि सावित्रीने आपल्या पतिराजाचे, सावित्रीने ज्या वेळेला पतिराजाचे प्राण यमराजाकडून परत घेतले त्यावेळेला अनेक वर वर आणि वरदान प्राप्त करून घेतले. त्यात वैभव, संपत्ती ह्या सर्व गोष्टीसुद्धा तिने राज्य हे सर्व गोष्टीसुद्धा पतिराजाच्या तिने मिळवून घेतल्या. म्हणूनच तर आपण या दिवशी आनंदात सुखात राहावे आणि आपल्या पतिराजासोबत औक्षण करून त्यांच्यासुद्धा दीर्घ आयुष्याची कामना यमराजाकडे करावी आणि यमराजाची आणि महादेवांना विनंती करून की माझ्या पतिराजाचं आयुष्य हे वाढत जावं, पतिराजा दीर्घायुषी व्हावं हीच प्रार्थना करून आपण पतिराजाचं औक्षण करावे. त्यांना गंध अक्षदा ह्या सर्व लावून जसं आपण औक्षण करतो त्याप्रमाणे पाच वेळा ओवाळून नंतर त्यांना गोड एखादा पदार्थ खाऊ घालावा. आता ह्या सर्व गोष्टी करत असताना पतिराजाने सुद्धा सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपल्या पत्नीला हळदी आणि कुंकू लावावे. आता प्रत्येक माणसाला अशा गोष्टी माहीत नसतात, म्हणून तर बायकोने त्या नवऱ्याला सांगायच्या आणि त्यांच्याकडून त्या करून घ्यायच्या की मलासुद्धा तुम्ही हळदी कुंकू हे लावा म्हणून. आणि जे आपलं पूजेचं साहित्य असतं त्यात आवर्जून तुम्ही ओला गंधासोबत कोरडा हळदी कुंकू पण ठेवायचं आणि त्यांच्याकडून ते आपल्याला लावून घ्यायचं. यामुळे आपलं सौभाग्य हे वाढत असतं बघा. कारण आणि हे जे चरण धुतलेलं तीर्थ आहे, आता बघा तुमच्या इच्छानुसार कुणाला आवडतं कुणाला नाही, पण त्या चरण धुतलेल्या चरणामधला एक का थेंब होईना तुम्ही स्वतः प्राशन करावं पत्नीनं. यामुळे सुद्धा आपलं आणि आपल्या नवऱ्यातलं प्रेम वाढत जातं आणि आपल्या पतिराजाचं आपल्या पतीचं आपल्या नवरोबाचं आयुष्य हे वाढत जात असतं. आणि कधीही औक्षण करताना डोक्यावर काहीतरी टोपी किंवा रुमाल ठेवूनच औक्षण करा, कारण रुमाल टोपी न ठेवता रिकाम्या डोक्याने कधीही औक्षण करू नये. आता सध्या कसं आहे की हे कलियुग आहे, कोणी काही मानत नाही, पण वटसावित्री पौर्णिमा जी असते ती खरंच आपल्याला आपल्याला खूप काही आशीर्वाद देऊन जाणारी असते. म्हणून यामध्ये आपल्याला चुका करायच्या नसतात आपल्या पतिराजाच्या पूजनामध्ये. आणि या दिवशीचा दिवस एकमेकाशी आनंदात गोडव्यात घालायचा असतो बघा, कारण एकमेकाचं खूप चांगलं जर आपण बोलत राहिलो तर खरंच आपलं वर्षसुद्धा खूप चांगलं निघून जात असतं. आणि आपल्याला यमराजाचे आशीर्वादसोबत देवी देवतांचे वड, कारण वडामध्ये साक्षात महादेवाचा अवतार आहे, त्यामुळे महादेवांचे आशीर्वादसुद्धा आपल्या पतिराजाला मिळत असतात, आपल्या दोघांनाही मिळत असतात. मग पतिराजाचे दर्शन घ्यावे आणि त्यांच्याकडून सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असतो. तर अशाप्रमाणे आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी पतिराजाची पूजा करायची असते आणि ह्या चुका आपल्याला टाळायच्या असतात. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.